उपस्थित असलेले तुम्ही सगळे बहीण भाऊ, देशाच्या लोकसभेची निवडणूक आली आणि या निवडणुकीमध्ये जी काही स्थिती आहे देशाची ती तुमच्या बरोबर मांडावी या हेतून आज मी या ठिकाणी आलो. गेले काही दिवस महाराष्ट्राच्या जिल्ह्या जिल्ह्यात जायचा प्रयत्न माझा आहे. सातारला गेलो, पुण्याला गेलो, सोलापूर जिल्ह्यात गेलो, जळगाव जिल्ह्यात गेलो, नाशिक जिल्ह्यात गेलो, अहमदनगर जिल्ह्यात गेलो, जालन्यामध्ये गेलो, औरंगाबादला गेलो, परभणीला गेलो आणि आज धाराशिवमध्ये उभा आहे. त्याच्यामुळे एक गोष्ट झाली की सारखं सारखं बोलून माझा घसा बसला, पण घसा बसलो नाही तर आणखी काय हो. आज देशाच्या समोरची जी स्थिती आहे त्याच्यामध्ये तुम्ही मी जागे झालो नाही तर अनेक संकटांना अनेक वर्ष तोंड द्यावं लागेल. आणि म्हणून मोदी हे देशाचे प्रधानमंत्री, त्यांचं नक्की राजकारण, प्रशासन काय आहे हे तुम्हाला सांगावं या हेतूनच मी आता उभा आहे. आपला देश हा सामान्य लोकांचा देश, लोकांच्या समोरची संकट आहे. काय संकट आहे? खेड्यापाड्याचा माणूस असो, शहराचा मध्यमवर्गीय असो, त्याला विचारले तुझ्या पुढची अडचण काय? पहिलं उत्तर येतं महागाईनं त्रासून गेलो. आधी महागाई कोणी निर्माण केली? राज्यकर्ते कोण आहेत आणि त्यांचं आश्वासन काय होतं? हे राज्यकर्ते एकोणीसशे दोन हजार चौदा साली सत्तेवर आले. दोन हजार चौदाला मत मागत असताना मोदी साहेबांनी सांगितलं की पेट्रोलचा दर पन्नास टक्क्यांनी पन्नास दिवसामध्ये मी कमी करतो. आज काय झालं? जेव्हा सांगितलं त्यावेळेला पेट्रोलचे दर होते एकाहत्तर रुपये. ते एकाहत्तर रुपये दर लिटरचे पन्नास दिवसात कमी करणार होते. आज तीन हजार सहाशे पन्नास दिवस झाले, पेट्रोलचे दर खाली आले का?
आज पेट्रोलचा दर एका लिटरला एकशे सहा झाला, म्हणजे होता एकाहत्तर, पन्नास टक्क्यांनी कमी करायचं आश्वासन आणि आता एकशे सहा करून टाकले. पेट्रोल वाढलं की प्रवास महागात होतो, पेट्रोल वाढलं की शेतकऱ्याचा शेतीचा माल विकायला न्यायचा म्हणलं तर त्याचा ओझा वाढतो, पेट्रोल वाढलं म्हणल्याच्या नंतर घरखर्च वाढतो आणि महागाची ही झळ सामान्य माणसाला अधिक बसायला लागते. एक झालं पेट्रोल, अनेकांच्या घरामध्ये आज उशिरा गॅसचं सिलेंडर आहे. काय किंमत होती? मोदींनी दोन हजार चौदाला घरगुती गॅसच्या संबंधीची किंमत पन्नास टक्क्यांनी आणायची कबूल केलं. त्यावेळेला दर होता चारशे तीस रुपये एका सिलेंडरला आणि आज तो झाला अकराशे सदुसष्ट. हा त्यांचा हिशोब. सिलेंडरचे दर वाढले, पेट्रोलचे दर वाढले, डिझेलचे दर वाढले. सामान्य माणसाचा संसार आणि व्यवहार चालवणं हे दिवसेंदिवस अवघड होऊन बसलं. आधीच्या वक्त्यांनी सांगितलं, या देशामध्ये तरुण लोक आहेत आणि तरुणांच्या समोरचा सगळ्यात मोठा प्रश्न कोणता असेल तर तो बेकारीचा प्रश्न. आज त्या बेकारीच्या प्रश्नाची काय स्थिती? या जगामध्ये एक संघटना आहे, तिचं नाव I L O, International Labour Organization. कामगारांचा आणि बेरोजगार तरुणांचा सर्व जगाचा अभ्यास ते करतात आणि त्यांनी असा अहवाल दिला की हिंदुस्थानामध्ये शंभर मुलं जर घेतली तर त्यातले सत्याऐंशी मुलं ही बेकार आहेत. सत्याऐंशी टक्के तरुणांच्यामध्ये आज बेकारी आहे आणि त्यांना शंभर टक्के रोजगार द्यायचा शब्द मोदी साहेबांनी दिला होता, त्याच्यात काही त्यांच्या ठिकाणी केलं. तर केलं काय केलं? सत्याचा गैरवापर. सत्याचा गैरवापर कसा केला? निवडून आलेल्या लोकांना संकटात टाकणं. देशामध्ये झारखंड नावाचे राज्य, आदिवासींचं राज्य, तिचा आदिवासी मुख्यमंत्री आहे, गरीब आदिवासींच्या प्रश्नासाठी अखंड प्रयत्न करणार आहे आणि त्याच्या कामाला दिल्ली सरकारने मदत केली नाही म्हणून त्यांनी टीका केली मोदींच्यावर. परिणाम काय झाला? त्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला आज तुरुंगामध्ये टाकलं. मगाशी उल्लेख केला आपल्या एका सरकारने दिल्ली देशाची राजधानी, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, अरविंद केजरीवाल तीनदा मुख्यमंत्री झाले. त्यांचं वैशिष्ट्य हे आहे की शिक्षणाच्या उत्तम सवलती दिल्या, दर नाही ठेवले, आरोग्याच्या सुविधा दिल्या, रस्ते सुधारले, परिसर सुधारला, जगाचे लोक दिल्लीमध्ये येतात. अरविंद केजरीवाल यांनी केलेलं काम हे बघण्याच्यासाठी त्या ठिकाणी येतात. आणि असं काम करणारा माणूस मुख्यमंत्री आज जेलमध्ये आहे. तुलना टाकलं मोदींनी. अनेक गोष्टी सांगता येतील. प्रिय महाराष्ट्रामध्ये आजच माझ्या कानावर एक गोष्ट आली, एक गोष्ट अशी आली की मुंबईच्या कृषी बाजार समितीमध्ये निवडून आलेल्या कमिटीच्या लोकांना कुठे काहीतरी आरोप झाले तर त्याचा एक मुख्य माणूस संजय पानसरे त्याचं नाव, त्यांना आज अटक करून टाकली. त्या मार्केटमध्ये कामगारांचा प्रतिनिधी म्हणून काम करणारे शशिकांत शिंदे नावाचे माजी आमदार आमदार आज सातारमधनं लोकसभेचे उमेदवार आहेत, ते आणि त्यांच्या सहकाऱ्यांना नोटिसा दिल्या. निवडणूक चालू असताना लोकप्रतिनिधी असलेल्या व्यक्तीला आज नोटिसा देतात, त्यांना अटक करण्याची दमदाटी देतात. याचा अर्थ स्वच्छ आहे की सत्तेचा गैरवापर करणं एवढं एक तरी काम आज या देशाचे प्रधानमंत्री करतायत. आणि ते जर चित्र बदलायचं असेल तर या निवडणुकीमध्ये ओमराजे निंबाळकरांना मोठ्या मतांनी विजय करणं हे तुमच्या माझ्या सगळ्यांचं कर्तव्य. या जिल्ह्याच्या संबंधी माझे अनेक वर्षाचे संबंध पद्मसिंह भाषांची होते आणि त्यांना साथी दिली, शक्ती दिली. त्यांनी उस्मानाबाद, धाराशिव हा जिल्हा विकासाच्या संदर्भात पुढे गेला पाहिजे ही मनापासूनची इच्छा होती. पदं दिली, महत्त्वाचे अधिकार दिले आणि हे सगळं केल्याच्या नंतर आज मी इथं आल्यापासून ऐकतोय की जे कोणत्या पद्धतीने या जिल्ह्यामध्ये राजकारण चालू आहे आणि कोणत्या पद्धतीने ते विकास केला. असे उमेदवार ओम प्रकाश राजे निंबाळकर यांचं भाषण ऐकल्यानंतर मला आश्चर्य वाटलं. इथे हॉस्पिटल काढायचा प्रस्ताव होता, तो मान्य केला आणि त्या हॉस्पिटल नेलं कुठं? नेरळला, नव्या मुंबईला. आज धाराशिव जिल्ह्यामध्ये इथल्या गरीब पेशंटची गरज भागवण्याची अत्यंत आवश्यकता होती. असं असताना हॉस्पिटलची परवानगी मिळाली आणि ते नव्या मुंबईत नेलं आणि गरिबांच्यासाठी सरकारने दिलेली ही योजना आज नव्या मुंबईमध्ये एका विशिष्ट वर्गाच्यासाठी चालवली जाते. त्याचा अर्थ ज्या धाराशिव जिल्ह्याने शक्ती दिली, मोठं केलं, त्यांना न्याय द्यायचा नाही आणि न्याय द्यायचा ज्याचा आपला कमीचा संबंध आहे अशा ठिकाणच्या लोकांना सुविधा देण्याच्या संबंधीचं काम त्या हॉस्पिटलच्या मार्फत आज त्यांच्या ठिकाणी केलं. खरं म्हणजे तो माझ्यासारख्याची यांच्याकडनं अपेक्षा आली होती. अनेक गोष्टी केल्या मी. त्यांचे चिरंजीव आमदार नव्हते, आमदार नसताना मंत्री केलं. हेतू हा की काहीतरी लोकांच्यासाठी करतील, पण आज इथं आल्याच्या नंतर त्यांचे एकंदर उद्योग, विशेषतः तुळजापूर आणि धाराशिवमध्ये जे ऐकले, माझ्यासारख्या सुद्धा धक्का हा बसला. आणि याला उत्तर एकच आहे, नुसता धक्का बसून चालणार नाही, याला उत्तर शोधलं पाहिजे. अनेक गोष्टी या ठिकाणी त्यांच्या सोपवल्या, पण त्याची पूर्तता झाली नाही. आणि त्याला उत्तर काय? उत्तर एकच आहे, उद्याच्या निवडणुकीच्या दिवशी मतदान करताना या ठिकाणची जी मशाल आहे त्याच्यासमोर वचन लावणं आणि कितीही संकट आली तर या मतदारसंघाच्या लोकांची साथ कधीही सोडणार नाही असं लौकिक त्यांचं आहे. अशा आज ओम प्रकाश राजे निंबाळकरांना मोठ्या मताने विजयी करा एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि माझी दोन शब्द संपवतो.